तेलंगरे त्याच्यासोबत फिरा, त्याच्यासोबत फिरा.
500 रुपये बक्षीस आलेला.
नाही नाही, फिरू द्या, फिरू द्या, असं फिरू द्या ना, असा असा ए असं फिरून आणा त्याला.
रोज भगवान याच्याकडे सुद्धा 500 रुपये बक्षीस आलेला. मैदानात फिरू द्या त्याला, मैदानात फिरू द्या त्याला, बक्षीस घ्यायला.
ज्याला जे द्यायचे त्याला,
आणि 500 रुपये बक्षीस आलेला.
जे द्यायचे त्याला 10, 20, 50, 100, 200, 500, 1000 आपापल्या परीने आपण देऊ शकता त्याला
अहसान पटेल हर्सूल विरुद्ध बाबू पहलवान चाळीसगाव.
अतुल चौरे यांच्याकडे 500 रुपये बक्षीस आलेले.
प्रोत्साहन म्हणून. नंदकिशोर सारे साहेबांकडून 1000 रुपये गटनेता.
नंदकिशोर
अर्जुन पाटील गाडे आणि नंदकिशोर सारे यांच्या दोघांच्या वतीने 1000 रुपये.
नंदकिशोर सहारे यांच्याकडे 1000 रुपये बक्षीस आले. वरद जोशीला याला बक्षीस म्हणतात.
राऊजी बागवान यांच्याकडून 500 रुपये. तुमच्याकडून अखिल वसेकर कडून 500 रुपये, प्रधान साहेबांकडून 500 रुपये.
कदीर भाई, जर कुस्ती समीर साहेब एक मिनिट, जर कुस्ती निकाली झाली नाही तर पॉइंट वर घ्या आणि निकाल द्या.
आसिफजी बागवान यांच्याकडून 500 रुपये.
10 मिनट टाइम दे उनको, 10 मिनट टाइम दे उनको.
सुपडू चौधरी यांच्याकडून 500 रुपये.
अनेकाकडे चांगल्या चांगला बक्षीस आलेला आहे, याला बक्षीस म्हणतात.
100.
पैसे तर सगळ्याकडे असतात.
बॅरिगेटवरचे बाहेर त्यांनी बाजू व्हायचं. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. लेफ्ट साईडचे, हे डाव्या साईडचे बसून घ्या. आपले कर्मचारी मोमेन, मोमेन इधर इधर आ जाओ.
जरा सर्वांनी बसून घ्या.
मोमेन, मोमेन इकडे, हे बसून घ्या खाली, सर्व बसून घ्या.
अनेकांनी चांगले चांगले बक्षीस दिले, त्याला बक्षीस म्हणतात.
तुम्ही बसून घेतला तर एकदम चांगलं पाहण्यात येईल. शांततेत बघा, चांगला आनंद मिळेल, चांगल्या कुस्ती पाहायला मिळणार आहे. अजून भारी भारी कुस्त्या बाकी आहे.
जबरदस्त कुस्त्या बाकी आहेत, याची जरा नोंद घ्या.
किती कदीर भाई? 2. आणि नंदकिशोर सारे साहेबांकडून 1000 या कुस्तीला. 2 इकडचे, 1 इधरचे. सारे गटनेता नगर परिषद सिल्लोड. महिलांच्या कुस्तीला, महिलांच्या कुस्तीला नंदकिशोर सारे साहेबांकडून 1000 आणि आपल्या सिल्लोड महोत्सवच्या वतीनं 2000. सिल्लोड महोत्सव अंतर्गत नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या संकल्पनेतून नगर परिषद सिल्लोड आयोजित सिल्लोड महोत्सव. या सिल्लोड महोत्सवामध्ये आपण जंगी कुस्तीचा सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते आपण सर्व प्रेक्षक याचा आनंद घेत आहे. सालाबाद प्रमाणे आनंद आपण घेऊ लागलो.
महिला कुस्ती लागते आता. पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुलाचा उद्धार करी. जिच्या हाती पाळण्याची दोरी. जवळपास बक्षीस मोजा, वरद जोशीच्या बक्षीस मोजा. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. खरं असताना पोरी सुद्धा आता मागे राहिले नाही बरं का. 3100 रुपये बक्षीस जमा झाले, पेच करा. युवराज दादा आणि तानाजी चौरे ही कुस्ती आलेली आता.
जबरदस्त 4 कुस्त्या चालू आहेत, एक महिला कुस्ती चालू आहे.
सिल्लोड शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक शेषराव उदार साहेबांकडून 1100 रुपये जोशीला, वरद जोशीला 1100 रुपये.
वा. यानंतर जितू धनगर विरुद्ध भाऊसाहेब कावळे, आपण तयारी करून मैदानाकडे या. भाऊसाहेब कावळे आपल्याला पहिला पुकार. तानाजी चौरे कुस्ती जोडलेली आहे. ना भाईन का युवराज जाधव आणि तानाजी चौरे. तानाजी चौरे हा नगर जिल्ह्याचा पोरगा, जामखेडचा. युवराज जाधव हा अंबड तालुक्यात लोणार वायगावचा आहे. काय निर्णय घेतला कुस्तीचा कधीरच्या बरोबरी सोडली, चांगली कुस्ती. आणि पुन्हा तिकडच्या कुस्तीचा निर्णय घ्यायला
चला, ही कुस्ती बरोबर झाली आहे. वा वा, ताईचं अभिनंदन. खूप छान कुस्ती महिलांची या ठिकाणी झाली.
आणि महिला कुस्तीचा सुद्धा निकाल आलाय.
आपलं नाव सांगा ताई.
या ठिकाणी आपण आत्ताच चिरंजीव वरद संतोषराव जोशीचा योगाचा कार्यक्रम या ठिकाणी बघितलेला, योगासन बघितलंय. आपण येणाऱ्या 15 दिवसामध्ये नियोजन करू आणि योगाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करू.
वा,
वरद जोशीचा या ठिकाणी आपण योगाचा कार्यक्रम आयोजित करू आपण.
योगाचा शिबिर घेणार म्हणून साहेबांना जाहीर केला आहे आणि त्याला प्रशस्ती पत्र देण्याचा करण बागडे आणि नदीम सय्यद कुस्ती.
आपल्या मराठवाड्याचा रामदेव बाबा बघा.
अहो साहेब, त्यांना देशामध्ये नाव केलं या पोरानं.
कोण जिंकलं? हा ठीक आहे, 70-30 ना, 70-30 करा. चला
70-30 आहे.
हा इकडे बोलवा, वरती वरती पैसे घ्या ताई.
समोर जबरदस्त
ए वरती वरती
जबरदस्त कुस्ती चालू आहे. युवराज जाधव आणि तानाजी चौरे. यानंतर पुन्हा कुस्ती लागते. भाऊसाहेब कावळे आपल्याला दुसरा पुकार, लवकर कपडे करून या.
मोमेंटो मोमेंटो घ्या.
जबरदस्त कुस्त्यांचा थरार चालू आहे. दादू बैरागेनं अहसान पटेलवरती ताबा घेतलेला. समोर तानाजी चौरे आणि युवराज जाधव कुस्ती चालू आहे. पिकल्या जांभळासारखी पोरं आहे. हलगीवाले एकदा हलगीचा काकरा द्या.
ज्या नामांकित कुस्त्या आहे, ज्या नामांकित कुस्त्या आहे ते ट्रॉफीसाठी वरती यायचे बरं का.
टॉपच्या कुस्त्याच्या टॉप्यांसाठी वरती या.
आणि पंचाच्या निर्णयामध्ये आम्ही काहीच बोलू शकत नाही. स्टेजवाले आमच्याकडे बोलायचंच नाही काही. तिकडे खाली पंचावाल्याला बोलायचं, पंचाला बोलायचा. वरती स्टेजवर कोणीही पैलवान जिंकल्यानंतर हरल्यानंतर तकादा लावायचा नाही. पंचाचा निर्णय अंतिम निर्णय. बक्षीस असो. ए भैया, ए भैया, ते ट्रॅक्टरच्या जवळ जे लोक आहेत ते बाजूला.
आवाजाकडे लक्ष द्या.
चौधरी पीछे हो जाओ, ट्रैक्टर को जगह रखो रास्ता निकलने को.
कुस्तीकडे बघत चला.
क्या है उनका देखो यार, और 500 बोलन देने का मन दे दो ना. नामांकित कुस्त्या ज्या लावतोय आपण त्या जोडीला वरती पाठवा ट्रॉफीसाठी.
हॅलो
माझी नम्र विनंती आहे.
भाऊसाहेब कावळे आपल्याला तिसरा पुकार. भाऊसाहेब कुठं आहे?
मैं तो यहाँ अखाड़े में मेरे ऊपर
भाऊसाहेब कावळे जरा आत या.
कोण आहे जावेद?
यानंतर शक्ती राठोड अफरोज पटेल आपल्याला पहिला पुकार.
मारुती ये कोण आहे? चला बाहेर व्हा, बाहेर व्हा, बाहेर बसा भाऊ, जागा ठेवा. परस्पर कुस्त्या लावल्या तर त्याला 1 रुपये दिला जाणार नाही. फक्त नामांकित. तुमच्याकडे बी यादी ठेवा. सोळंके नेमाडे सोळंके तुमच्याकडे बी यादी ठेवा.
ऐका,
यादीमध्ये नाव असलं तर द्यायचं, पंचाने सांगितलं तरी द्यायचं नाही. आता वेळ नाही, आता वेळ नाही. लवकर लवकर ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. ज्या जोड्या आपण बांधलेल्या आहेत त्या बसून घ्या खाली, नीचे बैठ जाओ. ए बसून घ्या ना भैया, बैठ जाओ ना भैया, बैठ जाओ नीचे, बैठ जाओ नीचे, बैठ जाओ. आज सिल्लोड महोत्सव में जो कार्यक्रम होने जा रहा है वो कार्यक्रम सुदेश भोसले इनका कार्यक्रम है, जो अमिताभ बच्चन के गाने गाते हैं. और दूसरा उनके साथ में जो कॉमेडियन है वो कॉमेडियन पहचान कौन, उसका बहुत अच्छा प्रोग्राम है पहचान कौन, उसका उसका जो मशहूर शो यहाँ पर होने जा रहा है उसका नाम नवीन प्रभाकर है. स्टेज पे कोई भी पहलवान नहीं आएगा.
काम नहीं करता मैं.
स्टेजवर कोणी पहलवान यायचं नाही.
सुनते नहीं पहली बात तो.
जा भाऊ, खाली जाय, त्यांना सांग, पंचाला सांग. ए, दोन माणसं इथे उभे करा. यार, ये कदीर भाई का कोई नियोजन नहीं दिख रहा मेरे को. एक भी पहलवान की जोड़ी लगाई नहीं यार. काय बुलाओ ना फिर पहलवान की जोड़ी.
समीर साहेब, गेले 3 तास झालं मी कॉमेंट्री करतो, समालोचन करतो, म्हणून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मार्तंड पाटील जाधव यांनी 100 रुपये बक्षीस दिलेला आहे. मार्तंड पाटील जाधव भिवपूरकर, मार्तंड भिवपूरचे मार्तंड पाटील जाधव
आमच्या वतीने तुला 500 रुपये आताच.
आणि साहेबांकडून सुद्धा 500 रुपये बक्षीस मिळाला. याला बक्षीस म्हणतात. माझी वाचा माझ्या अनावर, मग बोलवतो 100. चालविता बोलविता हलविता तो माझ्या कॉमेंट्रीच्या बॅटरीचं चार्जिंग करण्याचे काम मार्तंड पाटलांनी समीर साहेबांनी केलं आहे. समोरच्या खाली बसा, पोलीस डिपार्टमेंट जरा यांना खाली बसवा, पोलीस डिपार्टमेंट जरा खाली बसवा.
ना ते काय ए मोमेन, ते काय तो मोकळे मोकळे
पवार मामा जुने काळचे पहलवान यांच्याकडून सुद्धा उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 100 रुपये बक्षीस आलेला आहे.
खाली त्यांना.
आणि आमचे रिटायर्ड PSI फैजपूरचे शकील पहलवान यांच्याकडून सुद्धा 100 रुपये बक्षीस आलेला आहे. याला बक्षीस म्हणतात. कला क्रीडा साहित्यावर प्रेम करणारी मंडळी आहे.
हो बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा. हे बसून जा.
नगरदेवाचे आमचे ज्योतिराम महाजन यायला.
पहलवान बसा खाली, पांढरा शर्ट बसा खाली, खाली बसून घ्या, नाही तर हो बाहेर बसा खाली.
शक्ती राठोड हातवरती करा.
बघण्यासाठी, तुमचे कुस्ती बघण्यासाठी आलेले त्यांच्या समोर तुम्ही उभे.
बैठ जा नीचे, बैठ जा नीचे.
भैया तुम्ही बसून घ्या.
यांना यांना बसवाय खाली.
पहिलवान दादा बसून घ्या, तुम्ही
जितू धनगर
अरे बसा खाली.
बसून घ्या. आणि जास्त पंच थांबू नका, पंच जास्त थांबू नका. अरे 3 पंच भरपूर झाले एवढ्या मैदानासाठी,
बाकी पंच सगळे बाहेर या बरं, फक्त 3 पंच थांबा. 2 पंच आणि एक सरपंच.
तीनच पंच थांबा.
चला 3 पंच बस झाले.
भरपूर झाले बाहेर.
चला
आणि बॅरिगेटच्या आतमधले बांधले बसा.
चला चला सर्व बाहेर या.
पोलिसांना सहकार्य करा, कुस्त्याचा आस्वाद घ्या. पोलीस बांधवांचं ऐका, पोलिसांना सहकार्य करा.
भाऊसाहेब कावळे आपल्याला 1.5 तास झाला पुकार देऊन बर का.
लागेल तुझी
आपला जोडीदार बराच वेळ झाला आलेला आहे.
कोणाला लावेल? ज्या कुस्त्या पुकारलेल्या आहे, ज्यांचं नाव घेतलेलं आहे तेच पैलवान वरती थांबतील. आणि पंचाला सांगा कुस्ती खेळताना
अरे खाली बसून घ्या, मधले सर्व खाली बसा.
हो, अरे तुम्ही बाहेर थांबा, बाहेर थांबा, मैदानाच्या आतमध्ये थांबा, लोकांना बघू द्या कुस्त्या.
जे उभा राहिलं त्याला बाहेर काढून घेऊ आता.
हो कदीर भैया, मध्ये नका गोंधळ करायला लागा ना, मागे थांबा, बाहेर थांबा, चला जरा बाहेर थांबा, बाहेर घ्यायला. त्याचा पंच बोलवून त्यांना, ज्यांना कुस्ती लावले पंच बोलून घेईन तुम्हाला, बाकीचे बाहेर थांबा तुम्ही.
येऊ दे त्याला भाऊसाहेब कावळे येऊ द्या.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, त्याचं नाव आहे, नाव आहे त्याचं.
आणि जितू धनगर अशी आता कुस्ती लागते. यानंतर अफरोज पटेल पुढे.
तुम्ही इथं थांबा, तुमची लागलेली कुस्ती इकडे थांबा भैया, बाकीचे गर्दी करू नका तुम्ही.
अरे बाकी बसा बरं.
हा हा त्यांची कुस्ती त्यांचं नाव भाऊसाहेब इथं थांबून घ्या जरा.
अरे बाकी बसून घ्या, ग्राउंड मध्ये खूप गर्दी झालेली आहे.
बाकीच्यांनी थांबू नका, पंचांनी जास्त गर्दी करू नका आता.
ज्यांची ज्यांची नावं पुकारलेली आहेत आपण आज जावा. भाऊ
हॅलो,
माजेद बिल्डर कहां पर है? माजेद बिल्डर यहाँ पर पहलवान.
परत जास्त गर्दी करू नका.
खाली बसून घ्या, बाकी हे इकडचे बसून घ्या. बैठ जाओ पे, बैठ जाओ, नहीं तो वो साइड में जाओ. चलो, हे गेट के पास गर्दी मत करो, चलो पीछे.
अरे भैया थांबून जा, ऐका तुम्ही आयोजकांचं तर ऐका. तुम्ही उतरून जा खाली, बाकीचे तुम्ही उगाच कपडे काढून तयार राहू नका. तुमचं नाव पुकारलं त्याच वेळेस वरती या तुम्ही. समोरच्या गेटला यायचंय, बाकी कोणी थांबू नका.
हे मैदानातले जे पंच आहे ते बाजूला होऊन जा, फक्त 2 पंच आणि एक सरपंच, तिघं थांबा. चला.
जास्त मध्ये गर्दी करतोय का? हॅलो, ती कॉर्नरला चाललेली कुस्तीमध्ये घ्या, कॉर्नरला चाललेली कुस्तीमध्ये घ्या मध्ये.
एक मिनिट माईक कंट्रोल करा.